सर्वांना नमस्कार मित्रांनो, वजनवाढीसाठी अतिशय उपयुक्त अशी शेळीची जात आहे ती आफ्रिकन बोर. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल. तर अशाच आफ्रिकन बोरचे फुल ब्लडचे पिल्ल बुकिंगसाठी उपलब्ध आहेत सुल्तान गोट फार्म सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. तर पिल्ल तुम्हाला दाखवणार आहे, फार्मवरील मदर स्टॉकच्या काही फिमेलही दाखवणार आहे आणि ब्रीडरही. आणि कुणाला बुकिंग करायचे असल्यास, खरेदीच्या संदर्भात माहिती हवी असल्यास खालील या नंबरवर संपर्क करायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीला सुलतान गोट फार्मच्या मदर स्टॉकमधील या फिमेलची क्वालिटी पहा. फुल ब्लडच्या फिमेल आहेत, सर्व रेकॉर्ड उपलब्ध आहे. आणि याच फिमेलचे पिल्लं मेल फिमेल साऊथ आफ्रिकेतील स्टड बुकमध्ये रजिस्टर असलेली उच्च वंशावळमधील फुल ब्लड बोअर पिल्लं बुकिंगसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, खरेदी आणि बुकिंगच्या संदर्भात अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे. सुलतान गोट फार्म सांगोला, सोलापूर जिल्हा. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव सहाशे एकोणसत्तर दोनशे बासष्ट. त्यानंतर दुसरा नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास अडुसष्ट शहात्तर. आणि तसेच फार्ममधील अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी सुलतान फार्म या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजलाही नक्की भेट द्या. धन्यवाद.